नमस्कार. शासनाकडून निर्देश प्राप्त झाल्यानुसार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 पावेतो शिधापत्रिकाधारकांना eKYC करणे बंधनकारक होते. त्यानुसार या कार्यालयाकडून आपणास प्रसारमाध्यमातून eKYC 28 February 2025 पावेतो eKYC करणे संदर्भात निर्देशित करण्यात आलेले होते. तथापि मुदतवाढ जर मिळाली eKYC करण्यास तर आपण कॅम्प आयोजित करू याबाबत आपणास कळविण्यात आलेले होते. तरी शासनाकडून पत्राद्वारे या कार्यालयास eKYCची मुदतवाढ मिळाल्याबाबत कळविण्यात आलेले आहे. तरी दिनांक 31 मार्चपर्यंत लाभार्थ्यांना eKYC करणे बंधनकारक राहील. त्या संदर्भात आपण केज तहसील अंतर्गत कॅम्पचे आयोजन केलेले आहे. कॅम्पची ठिकाणं आपणास पुढीलप्रमाणे आहेत. दिनांक 4/3/2025 रोजी आदर्श प्राथमिक शाळा, शुक्रवार पेठ या ठिकाणी कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे. कॅम्पची वेळ राहील सकाळी 10 ते दुपारी 2, तसेच दुपारी 3 ते 5 वाजतापर्यंत. तरी सर्व लाभार्थ्यांनी सदर ठिकाणी उपस्थित राहून eKYC करून घ्यावी. तसेच दिनांक 4पासून दिनांक 7पर्यंत eKYC camp आयोजित करण्यात आलेले आहे. दिनांक 5 रोजी दत्त मंदिर, मंगळवार पेठ या ठिकाणी कॅम्प राहील. तसेच दिनांक 6/3/2025 रोजी हनुमान मंदिर, वकीलवाडी येथे, तसेच 7/3/2025 रोजी जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा, रोजा मोहल्ला, केज येथे कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे. वेळ आपणास सांगितल्याप्रमाणेच आहे राहील, सकाळी 10 ते दुपारी 2 व तदनंतर दुपारी 3 ते 5 वाजतापर्यंत. तरी सर्व लाभार्थ्यांनी सदर ठिकाणी उपस्थित राहून eKYC करून धान्याचा लाभ प्राप्त करून घ्यावा. धन्यवाद.
आहे.
सर्वच करू शकतात. ग्रामीण भागातील लाभार्थीसुद्धा करू शकतात, तसेच शहरी भागातील लाभार्थीसुद्धा करू शकतात. आपण केज शहरांतर्गत 15 रास्तभाव दुकानं आहेत आपल्याकडे. त्यातून आपण 15ही रास्तभाव दुकानांच्या पॉज मशीन सदर ठिकाणी लावू. त्यानुसार आपण सर्व लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ घेता येईल.
एखादा लाभार्थी यानंतर आपण ग्रामीण भागात बी असं केज शहरासारखे कॅम्पचे आयोजन करणार आहात का?
होय, करूत. जर हे यशस्वी झालं कॅम्प, केज शहरात आयोजित करण्यात आलेलं काम जर यशस्वी झालं तर आपण ग्रामीण भागात सुद्धा दोन दोन किंवा तीन तीन गावे मिळून असं कॅम्पचे आयोजन करू. त्या संदर्भात आपणास निर्देश प्राप्त होतीलच पुढे.
हे फक्त
केज शहरासाठी जरी कॅम्पचं आयोजन भागातील लाभार्थीसुद्धा याचा त्यांना फायदा होऊ शकेल. ते सुद्धा येऊन सदर ठिकाणी स्वतःची eKYC करू शकतात.
ही KYC पूर्णपणे शासन स्तरावरून मोफत आहे का, याला काही चार्ज आहे शासनाकडून?
अगदी मोफत आहे, सर्वांना मोफत आहे ही. कुठल्याही प्रकारचे काहीही चार्जेस द्यावे लागणार नाही आहे.
जर एखादा लाभार्थी हा जर रेशन दुकानदारावर
नाही नाही, निशुल्क आहे, पूर्णतः निशुल्क आहे.